समता सैनिक दलाच्यावतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना. समता सैनिक दल शहर जिल्हा सोलापूर आणि शाक्य संघ सोलापूर यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मानवंदना देण्यात आली. समता सैनिक दलाचे जीओसी अंबादास कदम, ज्येष्ठ सल्लागार समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर आणि शाक्य संघाचे अध्यक्ष अंगद मुके, ज्येष्ठ सैनिक अंगद जेटीथोर, प्रचारक वशिष्ठ सोनकांबळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी समता सैनिक दलाचे प्रमुख केरू जाधव, महासचिव अनिल जगझाप, विठ्ठल थोरे, प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, संभाजी तळभंडारे, मुकुंद चंदनशिवे, माणिक आठवले, सुधीर चंदनशिवे, शांतिकुमार कांबळे, चंद्रकांत कोळेकर, जयश्री गायकवाड, वैशाली जाधव, महिला ब्रिगेडच्या प्रमुख सुमित्रा जाधव, विनोद जाधव, रत्नदीप कांबळे, शाक्य संघाचे पोलीस निरीक्षक गौतम चंदनशिवे, उपनिरीक्षक कैलास गायकवाड, शांताराम वाघमारे, शेखर वाघमारे, गुणवंत सुरवसे, चोखोबा कांबळे, शिवाजी भंडारे, अण्णा हजारे, सिद्धनाथ ब्रिगेडचे जयानंद कांबळे, शिवपुत्र घटकांबळे, प्रकाश घटकांबळे, गायकवाड मेजर, वाघमारे मेजर इत्यादी पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.
भीम के हम नौजवान कुर्बान भीम पर जाएंगे, हम वतन की शान को ऊंचा उठा कर जाएंगे, ऊंचा उठा कर जाएंगे. हथेली पर लिए कर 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 कफाय को
तोड़ कर इन दीनतों की दासता की बेड़िया, दासता की रूढ़िया, जनातीत की रूढ़िया, हम नया सन्मार्ग मानव को दिखा कर जाएंगे, जाएंगे ऊंचा उठा कर जाएंगे. भीम
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.